डिअर फ्रेंड्स, आपण MPSC राज्यसेवा 2022च्या जो आपला पेपर आहे त्यातले PYQ ॲनालिसिसमध्ये सायन्सचा पार्ट करणार आहे. सायन्सच्या पार्टमध्ये हे आहे की 15 ते 20 क्वेश्चन तर असतात, पण ते सगळे क्वेश्चनना निव्वळ नॉलेजली नाही सॉल्व्ह करता येत. म्हणजे तुम्ही किती काही पुस्तक असले तरी तुम्हाला ते क्वेश्चन येतीलच आणि करेक्ट येतील त्याची काही गॅरंटी आहे. म्हणजे एखादा PhD holder जरी असला तरी त्याचं होत नाही. त्याच्यामुळे PYQ analysis आणि आपल्या ट्रिक्स याच्यावरच फोकस करा, याच्यातूनच आपल्याला मॅक्सिमम आन्सर भेटेल. बघूया आपण काय होते तर. आता पहिला क्वेश्चन आहे की कोणती पद्धत पृथ्वी व ग्रह यांच्यातील अंतर मोजण्यासाठी वापरता येते. हा जो क्वेश्चन आहे ना हा PYQ आहे. हा जो क्वेश्चन आहे हा PYQ आहे. हा ग्रुप बी आणि ॲग्रिकल्चर आणि इंजिनिअरिंगच्या याच्यामध्ये आला होता. जेव्हा कंबाईन होती तेव्हा इंजिनिअरिंग आणि जे फॉरेस्ट वगैरे कंबाईन हो, म्हणजे त्याची जेव्हा एक कंबाईन एक्झाम झाली होती त्याच्यामध्ये हा पॅरालॅक्स आला होता. याचं उत्तर आहे पॅरालॅक्स मेथड. त्याच्यामध्ये सरळ सरळच उत्तर दिलं होतं आणि बाकीच्या गोष्टी एलिमिनेट करून येत होत्या. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की कोणती मेथड आहे. आता सगळ्या मेथड दिलेल्या आहे, इको मेथड, हे मेथड, पण ही पॅरलॅक्स मेथड आहे ही थोडीशी वेगळी वाटते. त्याच्यामध्ये दोन ऑप्शन ते पॅरलल मेथड आणि पॅरलॅक्स मेथड. तर मग पॅरलल आणि पॅरलॅक्स मेथडचा ग्रुप बनवून थोडी सायंटिफिक दिसणारी टर्म कोणती म्हणून पॅरलॅक्स मेथडसोबत आम्ही गेलो होतो. तर आमचा आन्सर बरोबर आलो होतो पॅरलॅक्स मेथड. तर हा PYQ आहे, आपल्या सिलेबसमध्ये वगैरे नाही म्हणून घाबरून नाही जायचं. PYQ आहे हा इझिली सॉल्व्ह होते. आता हा जो आहे ना हा प्रॉब्लेम आहे. When a potential difference, when the potential difference is 33 volt is applied to the distance whose resistance is 110 ohm, some current is flow. त्याच्यातून काहीतरी करंट फ्लो होते म्हणते. The same current pass केला थ्रू the device, त्याचं रेजिस्टन्स आहे 500 ओहम आणि त्याच्यातला पोटेन्शियल डिफरन्स काय. सिम्पलचा फॉर्म्युला आहे V is equals to IR, यांनी हे निघते. पण मला तुम्हाला ट्रिक्स अँड टिप्सनी सांगायचं आहे. आता बघा याच्यामध्ये दोन आयडेंटिकल गोष्टी आहे, 1500 आणि 150, 150 आणि 1500, दोघांमध्ये एका झिरोचा फरक आहे. म्हणजे याचा ग्रुप झाला. आपण गेलो 50-50% पर्यंत, 50-50% पर्यंत आपण येऊन ठेवलो आहे. आता यातनं ओळखायचं कोणतं आहे. आता बघा सगळ्या ज्या आहे ना फिगर्स ह्या 3 डिजिटमध्ये आहे. आपण कॉमन कॉमन LCM मेथडनी जाऊया. पहिले आपण सारख्या 1500च्या रेंजमधल्या दोन सारख्या गोष्टींचा LCM घेतला. मग आता 3 डिजिट नंबर्स आहेत त्याचा LCM घेतला. मग काय येते त्यातनं दोन्ही याच्यामध्ये इंटरसेक्शन काय होऊन राहिलं, तर ही आपली मेथड, ही 150 वोल्टची, आणि हेच आपलं उत्तर आहे. जर आपण V is equal IR ने गेलो तर आपल्याला मिळते पहिले 333 म्हणजे 33 वोल्ट आणि 110 ओम हे जर आपण ठेवलं तर आपल्याला एक करंट भेटते जवळपास 30 0.3चा, 0.3ला जेव्हा आपण 500नी मल्टिप्लाय करतो तर आपल्याला 150 व्होल्ट भेटते. तर असे मेथडनी होते, पण ही कशी सायंटिफिक मेथड झाली. पण आपण आपल्या ट्रिक्सने टिप्सने गेलो तरी LCM मेथडने आपला आन्सर येऊन राहिला आणि आन्सर नंबर 4 आहे. आता इथे पहा, खाली पहा, काय म्हटलं, नैसर्गिक चुंबकाचं नाव काय. मी तुम्हाला काय म्हटलं तर नेहमी फोकस करायचं इलॅबरेटिव्ह गोष्टी, कोणत्या गोष्टी खूप जास्त एक्सप्लेन कराय, खूप डिटेलमध्ये सांगितलंय, खूप ब्रॅकेट वगैरे करू करू त्याच्यावर आयोगाने भर दिला आहे, तर तुम्हाला हे दिसेल की हे जे आहे ना, आणि हो दोन्ही पाहायचे ना, इंग्रजी मराठी दोन्ही पाहिजे. कधी कधी आपण मराठीवर स्टिक राहतो पण नाही, थोडंसं इंग्रजीमध्ये पण पाहून घ्यायचं, कीवर्ड असोसिएशन होऊन जाते, म्हणजे सारखे सारखे शब्द दिसतात, काही ब्रॅकेट्स वगैरे असतात ते दिसून जातात. तिथं लेडस्टोन म्हणून दिला आहे आणि त्याचा फॉर्म्युला पण समोर दिला आहे. हा एकच ऑप्शन आहे याच्यामध्ये ज्याच्यामध्ये फॉर्म्युला दिला आहे. म्हणजे आयोगाचा असा आग्रह आहे की याच्याकडे पहा, हेच तुमचा आन्सर आहे, यालाच मार्क करा, हेच तुमचा आन्सर आहे. म्हणून आपले सारे सेन्सर्स उघडे ठेवायचे आणि पेपर सॉल्व्ह करायचा. एकदम फक्त रट्टा मी मारून आलो, मी हे बघितलं नाही, हे कुठे वाचलं नाही, आता कसं सॉल्व्ह करू, असं करायचं नाही. तिथे आपला प्रेझेन्स ऑफ माइंड यूज करायचा, तिथे आपले सारे सेन्सेस खोलून आपले सेन्सेसचा यूज करून आन्सर काढायचं. आपल्याला आन्सर सहज भेटते, सहज, काहीच करावं नाही लागत जास्त, फक्त थोडा प्रेझेन्स ऑफ माइंड यूज करायचा, डोकं शांत ठेवायचं, आपल्याला येऊन जाते. ठीक आहे. आता नेक्स्ट कोणता क्वेश्चन आहे? नेक्स्ट क्वेश्चन आहे की नेक्स्ट क्वेश्चन म्हटलं आहे की सोनार सिस्टम कशासाठी वापरली जाते. आता सोनार सिस्टमवरनं खूपदा क्वेश्चन आहे, तसा जो वरचा जो क्वेश्चन आहे ना तोही रिपीटेडच आहे, तोही काही नवीन नाही आहे. सोनार सिस्टीमवर बऱ्याचदा क्वेश्चन आला आहे की सोनार हे याचा फुल फॉर्म आहे बघा, साऊंड नेव्हिगेशन रेंजिंग, हे टेक्निक आहे, ही कशासाठी यूज केली. मी आपल्या बऱ्याचशा तुम्ही व्हिडिओ बघितले असेल तर बऱ्याचशा व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या गोष्टी वेल एक्सप्लेन आहे, खूप जास्त डिस्क्रिप्टिव्ह, खूप जास्त स्पष्टीकरण करून दिले आहेत, खूप जास्त त्याच्यामध्ये माहिती दिली आहे आयोगाने, ते मोस्टली आपलं आन्सर असते. तर तुम्ही बघाल हे पहिलेचे तर सिम्पलचे दिले आहेत त्यांनी, पण जो लास्टचा ऑप्शन आहे त्यांनी काय सांगितलं आहे, पाणबुडीसारख्या बुडलेल्या वस्तूची गती व स्थिती मापण्यासाठी. म्हणजे हे जे आहे ना हे खूप त्यांनी खूप डिस्क्रिप्टिव्हली दिलं आहे, खूप त्याच्यावर भर दिला आहे, खूप साऱ्या माहिती दिल्या आहे, पाणबुडी, वस्तूची गती, स्थिती. म्हणून याच्यामध्ये आयोग स्वतः सांगून राहिले की याच्याकडे बघा, हे आन्सर असू शकते, म्हणून आपण याच्यासोबतच जाणार आहोत. ठीक आहे, तर आपलं 4 हे आन्सर आहे.
आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. हा, एक ध्वनी तरंगाची वारंवारता 1000 हर्ट्स असून तरंग लांबी 0.25 मीटर आहे. एका विशिष्ट माध्यमातून 5 सेकंदासाठी प्रवास करते तर किती अंतर कापते? आता बघा, आता एक ध्वनी तरंग आहे तो किलोमीटरमध्ये तर जाणारच नाही. तुम्ही बघू शकता एखादा आवाज काही खूप किलोमीटरपर्यंत ट्रॅव्हल करत नाही. एक तुम्ही इथे बोलले तर ते काही खूप साऱ्या किलोमीटरपर्यंत ऐकू जात नाही. लाऊडस्पीकर जरी असला तरी तो किलोमीटरपर्यंत नाही, एका कॉलनीतून दुसरी कॉलनीकडे जाते किंवा जवळच्या बिल्डिंगमधून दुसऱ्या जवळच्या बिल्डिंग, किलोमीटरमध्ये ट्रॅव्हल करत नाही. त्याच्यामुळे किलोमीटरवाले ऑप्शन तर गेले, झालं. किलोमीटरमधले ऑप्शन काढल्याबरोबर आपण आलो 50-50%वर. हे पहा, 800 मीटर आणि 1250 मीटर झालं. मग आता याच्यामधले कोणतं, तर तुम्ही बघाल ह्या गोष्टीचे जर आपण हे घेतला ना, गुणाकार वगैरे घेतला तर तुम्हाला लक्षात येईल की 800चा इथे कुठेच हे लागत नाहीये. हे पहा, 1000 गुणिला 0.25 गुणिला 5, हे जर आपण यांची सगळ्यांची मल्टिप्लिकेशन केली तर हे सगळ्या 5च्या मल्टिपलमध्येच आहे. आणि 5च्या मल्टिपलमधली एकच म्हणजे ज्याच्यामध्ये यांच्या सगळ्यांचा आपण प्रोडक्ट घेतला तर आपण जवळपास 1250 पर्यंत घेतो. म्हणजे थोडंसं आपण मिळतं जुळतं त्या त्या दिलेल्या अंकांची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार जरी करून पाहिला, म्हणजे आपल्याला फॉर्म्युला नाही येत, आपल्याला माहिती आहे की आपला फॉर्म्युला नाही आहे, पण आहेत ते ऑप्शनवरून त्याचा गुणाकार भागाकार वगैरे आपण जर करून पाहिला तर आपल्याला असं दिसेल की त्याच्याशी मिळती जुळती संख्या किंवा त्यांचा गुणाकार भागाकार करून येणारी अशी संभावित संख्या आहे 1250. त्याच्यामुळे आपण त्याच्यासोबत गेलो. 50-50%वर जेव्हा आपण आलो होतो तेव्हा तर आपण सॉल्व्ह करणारच होतो. आपल्याला निगेटिव्ह मार्किंग जरी आहे तरी 2-4 जरी 50-50% आपण केलं तरी आपल्याला काहीतरी पॉझिटिव्ह रिझल्ट नेहमीच भेटतो. ठीक आहे. आता नेक्स्ट बघा, हा क्वेश्चन ना खूप दिलेला आलेला आहे, ग्रुप बीच्या प्रीमध्ये पण आलेला आहे, टेक्निकलच्या प्रीमध्ये पण आलेला आहे, बऱ्याच याच्यामध्ये सांगितलं आहे. तर तुम्ही बघाल की हा जो क्वेश्चन आहे याच्यामध्ये एक फॉर्म्युला यूज केला जातो. हो, एक साधासा फॉर्म्युला आहे. नंबर ऑफ इमेज किती आहे त्याला 360 भागेला तो अँगल थिटा -1. हा साधासा फॉर्म्युला आहे, हा तुम्ही लक्षात घेऊन घ्या, पण की सिम्पलचा फॉर्म्युला आहे, पण कधी कधी आपले उगीचच मार्क्स त्याच्यामध्ये जातात. तर हा जर फॉर्म्युला तुम्ही लक्षात घेतला तर तुम्हाला समजून येईल की साधासा फॉर्म्युलावरून एक आपलं प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन राहिला.
ठीक आहे, तर याच्यामध्ये जेव्हा तुम्ही हे टाकाल, आकडे टाकाल तेव्हा 360 भागेला 30 आपली जो अँगल दिलेला आहे तो आणि -1 झालं. असं केल्याबरोबर तुमचा आन्सर येते 11. ठीक आहे, म्हणजे साध्याशा एका छोट्याशा फॉर्म्युलावरून सुद्धा तुमचं निघून राहिलं, आपला आन्सर येत आहे. म्हणून आपण उगीचच किचकट मेथड यूज करणार नाही. आणि हा PYQ मधला क्वेश्चन हा खूप आलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर आपल्याला फोकस करायचा आहे. आपले उगीचच मार्क्स आपल्याला वेस्ट नाही करायचे. हा जो क्वेश्चन आहे हा कॅन्सल केलेला आहे. आता याच्यामध्ये काय म्हटलं आहे, डोळ्यांचा रंग पांढरा असणाऱ्या ड्रॉसोफिला मादीच्या डोळ्यांचा रंग असणाऱ्या ड्रॉसोफिला नर बरोबर संकर झाले. म्हणजे पांढऱ्या रंगाचं लाल रंगासोबत संकर झालं तर पहिल्या पिढीतले सर्व मादी ड्रॉसोफिलाच्या डोळ्यांचा रंग. हे पहा, असाच एक क्वेश्चन ना याच्याबद्दल आला होता, ब्लड ग्रुप बद्दल आला होता. सेम क्वेश्चन आला होता की असा असा ब्लड ग्रुप आहे, मग हे नर आणि मादींचा संकर झाला तर काय आहे. तर हा जसा क्वेश्चन हा येतो कसा होईल, त्याच्यामध्ये ना हे दोघांचं मिश्रण कधीच नसते. त्याच्यात ते बऱ्याच जणांनी मिश्रण दिलं होतं की नाही, याच्यामध्ये दोनच असते, एक तर मादीचा कलर घेतात ते किंवा नराचा कलर घेतात. म्हणून आपण सहज 50-50% पर्यंत आलेलं आहे की हे किंवा हे, पांढरा और लाल. ठीक आहे, याचं उत्तर लाल आहे, म्हणजे ते काय करतात, नराचा कलर घेतात. ठीक आहे, 50-50% वर आलं, आपल्या नॉलेजवर हे राहायचं, फर्म राहायचं आणि आपण सांगितलेल्या गोष्टींवर म्हणजे आपल्या ज्या टेक्निकवर त्या बिलीव्ह करायचं. आता बघा खाली काय म्हणतात हे की व्हायब्रॉइड्सचे तीन विशेष गुणधर्म ओळखले जातात, म्हणतात कोणते आहे. आता मला माहिती नव्हतं व्हायब्रॉइड्स काय आहे, फक्त आता सिम्पल सिम्पल आपण लावूया की थोडंसं बेसिक माहिती होतं की विषाणूपेक्षा आकाराने बरेच लहान असतात. हा ठीक आहे, व्हायरस व्हायब्रॉइड्स हे एकमेकांसोबत रिलेटेड आहे, कदाचित हे एकाच फॅमिलीतून बिलॉंग करत असेल. आपण एक कीवर्ड्स आहे, जे शब्द आहे त्यांचं असोसिएशन करून होते. गोलाकार रायबोन्यूक्लिक ॲसिडने रेणू बदलले असतात, RNA रेणू प्रथिने आवरणाने आच्छादित असतात आणि पादक पेशी म्हणजे वनस्पती पेशी संक्रमित करते. आता इथे जे आहे ना हे बाकीचे जे स्टेटमेंट्स आहे हे जनरलाइज आहे, असं होते तसं होते, आपल्याला माहिती जरी नाही तर आपल्याला हे माहिती आहे की तीन स्टेटमेंट तर करेक्टच आहे आणि यातलं पहिलं स्टेटमेंट जनरलाइज आहे म्हणून जिथं पहिलं नाही ते काढून टाकलं. आणि इथे मध्ये शेवटच्या स्टेटमेंटमध्ये हे इथे वनस्पती पेशीला त्यांनी याच्यात टाकलेलं आहे, ब्रॅकेटमध्ये टाकलं. आता वनस्पतीमध्ये सहज ते त्याला चेंज करून प्राणी पेशी करू शकतात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे करता येतात, पण इथे हे स्टेटमेंट करेक्ट आहे. इथे वनस्पती पेशीला संक्रमित करतात हे स्टेटमेंट करेक्ट आहे. त्याच्यामुळे आपण याला कन्सिडर करू की आपलं ए आणि डी मध्ये आन्सर येईल, ते नाही. आपण 50-50% पर्यंत आलो की वनस्पती पेशीला संक्रमित करतात आणि व्हायरस पेशी आकाराने लहान होतात. आता हे जे दोन टेक्निकल स्टेटमेंट आहे याच्याबद्दलच आपल्याला गडबड आहे, आपल्याला शुअर नाही आहे. तर 50-50% पैकी आपल्याला आपण मारू शकतो. याचा आन्सर आहे ए. तुम्ही याच्यामध्ये रिस्क घेऊ शकता, 50-50% मारू शकता. हा थोडा टेक्निकल क्वेश्चन आहे, आपण सॉल्व स्किप केला तरी चालते. आता याच्यामध्ये काय म्हणते काय 45 मध्ये कोणते पदार्थ मातीचे घटक आहेत. आता कोणते पदार्थ मातीचे घटक आहेत आपल्याला माहिती नाही. मी काय म्हटलं तुम्हाला, कारणे, परिणाम, घटक हे नेहमी ऑल ऑफ the above सोबतच जायचं, त्याच्यामध्ये उगीच आपलं डोकं लावायचं नाही. ऑल ऑफ the above सोबत झालं गेलो आपण, आपला आन्सर आला. ठीक आहे. याच्यामध्ये हे म्हटलंय प्राणी वर्गीकरणमध्ये कोणती पायरी वापरली जाते. आता मला ना 10वी 12वीमध्ये जेव्हा 7वी 8वीमध्ये होतं हे थोडंसं 9वीपासून वगैरे चांगल्या प्रकारे होतं, तर आपल्याला मला बघ की पहिले किंगडम येते, प्लॅन्ट किंगडम और ॲनिमल किंगडम. बस हे किंगडम आहे माहीत झाल्याबरोबर मी पहिले दोन घेऊन घेतले, बाकीचे दोन सोडून दिले. प्लांट किंगडम, ॲनिमल किंगडम, ठीक आहे. आणि आपल्याला माहिती आहे स्पेसी सगळ्यात शेवटी लिहिली असते. हे प्लांट किंगडम मधले ॲनिमल किंगडमचं फायलम हा आहे, क्लास आहे, ऑर्डर आहे, फॅमिली आहे, जिनम आहे, मग सांगितलं असतं हे पेसी ही आहे. स्पेसी सगळ्यात शेवटी दिलं असते, किंगडम सगळ्यात पहिले दिलं असते, म्हणून आपलं 4 आन्सर. आपण सिम्पल एलिमिनेशन टेक्निकने गेलो, काही फारसं नॉलेज नाही लावलं, आपल्याला आन्सर भेटलं. आता हा परिसंस्था ही निसर्गाचा स्वयं नियामक व स्वयं शाश्वत संरचनात्मक व कार्यात्मक संच आहे, जेथे जैविक व अजैविक घटक एकमेकांमध्ये गुंतलेले असतात. याच्यामध्ये खालील क्रिया घडते. आता बघा, निसर्ग चक्रामध्ये खूप साऱ्या क्रिया घडतात, त्या एका सोबतही घडतात. म्हणजे जिथे उत्पादन होते तिथे कुजते पण, तिथंच आपलं पोषण चक्र चालू असते, तिथं ऊर्जा म्हणजे कशा गोष्टी अशा वेगवेगळ्या कंपार्टमेंटने नाही होत, इथे हे चालू आहे, तिथे ते चालू आहे. आपण बघतो निसर्गामध्ये, जंगलामध्ये सगळ्या गोष्टी सोबतच चालू असतात. इव्हन जंगलाचं कशाला, आपल्या कुंडीतलं झाडच घ्या ना, त्याच्यामध्ये पानं नवीन येत पण असतात, गळलेली पानं खाली साचत पण असतात, त्यांचं कुजणं पण चालू असते, या सगळ्या गोष्टी सोबतच चालू असतात. म्हणून आपण ऑल ऑफ the above सोबत जातो, कारण की निसर्गामध्ये सगळ्या गोष्टी सोबतच चालू असतात, त्याच्यात असं काही कंपार्टमेंट केलेलं नसते. तर पहा नेक्स्ट, नेक्स्ट जो आहे ना तो काय म्हटलंय की पिट्युटरी या अंतस्त्रवी ग्रंथी असून मेंदूमध्ये हायपोथॅलॅमसमध्ये असतात, तिथे अनेक संप्रेरक स्त्रवतात. ठीक आहे, यातलं कोणतं विधान बरोबर आहे आपल्याला माहिती नाही आहे, पण आपल्याला हे माहित आहे की ही एंडोक्राइन ग्लँड आहे, म्हणजे अंतस्त्रवी ग्रंथी आहे. अंतस्त्रवी अंतस्त्रवी हे दोन वर्ड असोसिएट केले आपण, बस आपण दोन ए ला पकडलं, बाकी सोडून दिले, याच्यात ए नाही आहे, म्हणजे आपण 50-50% पर्यंत आलो. आपल्याला माहित आहे ए आणि सी करेक्ट आहे. आता डी बद्दल TCH, TCH, TTCH ही संप्रेरके अँडिनो हायफोसिलम मधून स्त्रवतात. आपल्याला माहिती नाही कुठून स्त्रवतात, काय पण होऊ शकते. इथे इथे गडबड करू शकते, इथे पण कोणतं नाव इंटरचेंज, म्हणजे इथे या स्टेटमेंटमध्ये गडबड करायची खूप जास्त चान्सेस आहे, म्हणून आपण या स्टेटमेंटला सोडून दिलं, आपण आपल्या बी स्टेटमेंट सोबत केलं. ठीक आहे. एलिमिनेशननी, कीवर्ड्स असोसिएशननी, म्हणजे चुकीचं वाक्य बाहेर काढून त्यांचं बाद करून असलेले जे वर्ड्स आहे, असले जे शब्द आहे त्या शब्दांसोबत मिळत्या जुळत्या गोष्टी पाहून किंवा आयोग कशा चुकी करू राहते संभाव्य चुकींना ओळखून सुद्धा आपण आपला आन्सर सहजपणे काढू शकतो. ठीक आहे, त्यात जास्त काहीही एकदम रॉकेट सायन्स नाही आहे. आता आपण नेक्स्ट बघूया की झाडाच्या श्वासोच्छ्वासाच्या क्रेबच्या चक्राद्वारे खालीलपैकी कोणत्या प्रक्रियेद्वारे फ्युमॅरिक ऍसिडचे रूपांतर मॅलिक ऍसिडमध्ये होते. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये प्रक्रिया दिल्या आहे, सगळ्या प्रक्रिया दिल्या आहेत. याने काय म्हटलं आहे, एका ऍसिडचं दुसऱ्या ऍसिडमध्ये रूपांतर होते. ऍसिडमध्ये काय असतं, तो हायड्रोजन आयन्स असतात. हायड्रोजन आयन्स असतात ना, कोणतं ऍसिड आपलं म्हणजे बेसिक ऍसिड असतात त्याच्यामध्ये हायड्रोजन आयन्स. मग हायड्रोजनचे रिलेटेड तीन दिलेले आहे, हे hydrogenation, dehydration, dehydration and hydration. याच्यामधली जी प्रोसेस आहे ना ही हायड्रोजनेशन आहे. थोडंसं तुम्हाला जर माहिती असेल किंवा नसेल सुद्धा तर मी सांगून देते, हा PYQ मधलाच क्वेश्चन आहे. क्रेबच्या सायकलवर याच्या अगोदरही क्वेश्चन आलेला आहे की क्रेबची सायकलमध्ये रेस्पिरेशनमध्ये यूज केली जाते. एक हे त्यांनी हे विचारलं तर क्रेबची सायकल कशात यूज केली जाते, रेस्पिरेशनमध्ये यूज. त्याच्यामध्ये काय होते ते फ्युरिक ॲसिडचं कन्वर्ट मॅलिक ॲसिडमध्ये होत असते आणि त्या प्रोसेसला डिहायड्रोजनेशन का म्हणतात. आता ही प्रोसेसला असं असं म्हणतात. आता हा जो क्वेश्चन आहे ना याला आपण लक्षात ठेवून घेऊ, कारण की पुढे जर आला तर आपल्याला सहज तो वापरता येते. ठीक आहे, PYQ ला असंच हँडल करायचं.
इथे नेक्स्ट क्वेश्चनमध्ये डायमंडमध्ये each carbon atom is surrounded by other atoms. आता तुम्ही बघितलं असेल डायमंडला आपण बऱ्याच दिवसापासून स्टडी करू राहिला. हा PYQ मधला पण क्वेश्चन आहे, ग्रुप बी मध्ये आलेला क्वेश्चन आहे. हा डायमंडबद्दल बरेचदा हा क्वेश्चन रिपीट झाला. डायमंड हा टेट्राहेड्रल असतो, चतुर्पृष्ठीय. बस झालं. PYQचा जर आपला स्टडी केला तर आपल्याला समजून येते की काही काही क्वेश्चन हे त्याच्यातून सहज तसेच्या तसे कॉपी झालेले आहे. म्हणून आपण कोणत्याही सब्जेक्टला, कोणताही सब्जेक्ट असो, त्याला घाबरून जायचं नाही. त्यातले म्हणजे त्या क्वेश्चनच्या बारीक सारीक जे काही त्याचे घटक आहेत, बारीक सारीकच्या गोष्टी आहेत, त्याच्यावर फोकस करायचा, त्याच्यामधनं आपला आन्सर काढायचा प्रयत्न करा. कारण की कोणालाच पूर्ण क्वेश्चनचे आन्सर येत नसतात. ठीक आहे, आजच्यासाठी एवढं का पुरेसं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. Thank you.